तर मी पुन्हा येईन, पुन्हा येईन म्हणत राज्यात पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी आले आहेत. तर महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचा निकाल जाहीर झाल्यानंतर 8 दिवस उलटले तरी सरकार स्थापन झालेलं नाहीये. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालेलं असताना मुख्यमंत्री कोण याचा निर्णय अद्याप झालेला नाहीये. महाराष्ट्रातील सत्ता स्थापनेचा तिढा संपता संपत नसल्याचं पाहायला मिळतंय. तर त्यातच गेल्या काही दिवसांपासून महायुतीत आधी मुख्यमंत्री पदावरून आणि आता गृहमंत्री पदावरून वाद सुरू झाला. यातच आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. महाराष्ट्रातील नव्या सरकारचा शपथविधी कधी होणार याची तारीख आता निश्चित झाली आहे. येत्या 5 डिसेंबरला नव्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. यासाठी मुंबईतील खास ठिकाणही निश्चित करण्यात आली आहे. मुंबईतील आझाद मैदानात महाराष्ट्रातील नव्या सरकारचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. आझाद मैदानात संध्याकाळी 5 वाजता हा शपथविधी सोहळा होणार असून या शपथविधी सोहळ्यासाठी देशातील भाजपचे सर्व प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. शपथविधीपूर्वी भाजपच्या सर्व आमदारांची बैठक याच पार्श्वभूमीवर येत्या 2 किंवा 3 डिसेंबरला भाजपच्या सर्व आमदारांची बैठक पार पडेल. तर महायुतीच्या नव्या सरकारचा मेगा शपथविधी सोहळा पार पडणार आहे 5 डिसेंबरला. यापूर्वी 2 किंवा 3 डिसेंबरला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रातील नेत्यांशी संवाद साधणार आहेत. तर यावेळी भाजप आमदारांची बैठकही पार पडेल. आज प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदारांशी व्हिडिओ कॉलद्वारे संपर्क साधलाय. तर यावेळी सर्व आमदारांना येत्या 5 डिसेंबरला महाराष्ट्राच्या नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे. या शपथविधीला सर्व आमदारांनी उपस्थित राहावे अशा सूचना देण्यात आल्या असून तर मुंबई बाहेरील आमदारांनी मुंबईत येण्यासाठी तयार राहावे अशाही सूचना यावेळी देण्यात आल्या. तसंच महायुतीत सरकारचा शपथविधी होत असताना आपल्याला जिल्ह्यामध्ये जल्लोष करा असे आवाहनही चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडून करण्यात आले. 15 ते 16 हजार पासची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यासोबत प्रत्येक जिल्ह्यातून भाजपचे महत्त्वाचे पदाधिकारी शपथविधीला उपस्थित राहतील. तर यावेळी सुरक्षेच्या कारणास्तव पास देण्यात आलेले आहे. तर व्यक्तींना आझाद मैदानावर प्रवेश मिळणार. महायुतीच्या शपथविधीसाठी विशेष पासेसची सुविधा असणार आहे. तर यासाठी तब्बल 15 ते 16 हजार पासेसची व्यवस्था सरकारकडून करण्यात येणार आहे.